जुईली जोगळेकर, तिचे कपडे मी चोरतेच आणि घालतेच, तिलाही माहिती आहे. सखी गोखलेचे कपडे खूप सुंदर असतात, मला तिचं वॉर्डरोब चोरायला आवडेल.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. झी चित्र गौरव पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर आहे सगळ्यांची लाडकी swanandi tikekar. हाय, नमस्कार, कशी आहेस?
हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. एकदम छान, तू कशी आहेस?
मस्त, खूप सुंदर दिसतेस.
तू पण.
Thank you. <laughs> बरं, मला सांग, आज झी चित्र गौरव पुरस्कार आहे आणि आज तू ह्या सोहळ्याचं निवेदन करणार आहेस, तो किती
येस, रेड कार्पेटवरती मी निवेदन करणार आहे आज. सगळ्या आलेल्या पाहुण्यांचं मी स्वागत करणार आहे.
किती तयारी करून आलेली आहेस? म्हणजे मला सांग की हे एखाद्या ऑडिशनला जाताना जेवढं टेन्शन असतं तेवढं आहे का?
एक्झॅक्टली. काय तयारीचं कसं असतं ना, तयारी ही गोष्ट शेवटच्या वेळेपर्यंत संपत नाही. शेवटपर्यंत ए आता हे करूया, नाही नाही आता हे करूया, हे चालूच असतं. पण तीच मजा आहे, कारण अभिनेत्याला नेहमी स्क्रिप्ट दिलेली आहे आणि तेच फॉलो करा आणि आपल्याला हवं तेव्हा कट होणार आहे याची सवय असते. पण जेव्हा तुम्ही निवेदन करता तेव्हा तुम्हाला आयत्या वेळेला अनेक गोष्टी कराव्या लागतात. तुमचं माइंड तुम्हाला एकदम प्रेझेन्स ऑफ माइंडनी वागावं लागतं. मजा येते, मला खूप आवडतं.
आज इथे खूप मोठे मोठे कलाकार सुद्धा येणार आहेत इंडस्ट्रीमधले. काय एक ठरवून आली आहेस की नाही आता हे आलं की मी हा विचारणारच आहे त्यांना प्रश्न, किंवा असं काही आपण गमतीशीर काहीतरी प्रश्न आपण एक ठरवून येतो ना?
गमतीशीर प्रश्न तर आहेतच, म्हणजे माझ्या मनातही आहेत. अजून मला असं वाटतं ते सगळे समोर आल्यानंतर मी गप्पच बसणार आहे का मी काही बोलू शकणार आहे हे मला तेव्हा कळेल. कारण आता मी खूप काही ठरवीन की मला असं करायचं तसं, पण तो एक ऑरा असतो ना, तो आल्यानंतर असं होतं अरे बापरे आता मी काय बोलू. पण मी त्यांच्याबरोबर धमाल करीन एवढं मला नक्की माहिती आहे.
क्या बात आहे. आणि ते सगळ्यांना बघायला खूप मजा येणार आहे. पण मला सांग की ह्या वर्षातला तुला आवडलेला सगळ्यात लाडका तुझा चित्रपट कोणता?
एक सांगणं फार अवघड आहे. तुम्ही पण सगळे नॉमिनेशन्स बघा, सगळे सिनेमे, उनाड असेल, बापलोक असेल, बाईपण भारी देवाबद्दल की जितकं बोलू तितकं कमी आहे, वाळवी आहे, सगळे सिनेमे. मला वाटतं यावर्षी आपल्याकडे खूप चांगले चांगले सिनेमे आले आणि एक ॲक्टर आणि एक ऑडियन्स हे दोन्ही म्हणून मला फार अभिमान वाटतो की आपण ज्या क्षेत्रात काम करतो तिकडे इतकी उत्तम कलाकृती सादर होते.
पण आता तू प्रश्न विचारणारच आहेस, तर त्या नोटवर मला तुला काही प्रश्न विचारायचे ज्याची तुला उत्तरं द्यायचे, ठीक आहे?
बापरे, ओके.
ओके, सो सोपे सोपे प्रश्न आहेत. मला सांग की तू सगळ्यात जास्त कम्फर्टेबल कोणत्या आउटफिट्समध्ये आहे?
मी कशातही कम्फर्टेबल असते, असं काही नाही. माझ्या मनावर आहे माझं.
बरं,
मी त्या दिवशी खुश असले तर मी कम्फर्टेबल असते.
इंडस्ट्रीमधला एक असा फॅशन ट्रेंड जो आता गेला पाहिजे असं तुला वाटतं?
इंडस्ट्रीतला फॅशन ट्रेंड, मी फारसं फॅशन फॉलो करत नाही, त्यामुळे माझा फारसा म्हणजे मला असं वाटतं जे मला घालण्यात आनंद मिळतोय ते मी करते. पण असं काही नाही, मला सगळंच आवडतं. मला ब्लिंग पण आवडतं, मला कम्फर्टेबल ट्रॅक पॅन्ट पण आवडतं, मला सगळं आवडतं.
इंडस्ट्रीमधली एक अशी मैत्रीण किंवा एक असा मित्र असेल ज्याच्या वॉर्डरोबमधून तुला कपडे चोरायला आवडतील, की त्यांचे काही असेल, मग त्यांचे ओव्हरसाईज टी शर्ट्स असतील किंवा काही असेल.
मैत्रीण म्हटलं तर जुईली जोगळेकर, तिचे कपडे मी चोरतेच आणि घालतेच, तिलाही माहिती आहे. सखी गोखलेचे कपडे खूप सुंदर असतात, मला तिचं वॉर्डरोब चोरायला आवडेल. या माझ्या मैत्रिणी, यांच्यापैकी हे चोरायला आवडेल.
तुझ्या फॅशन गुरु आहेत का?
फॅशन मैत्रिणी आहेत असं म्हणायला हरकत नाही.
क्या बात आहे. खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून. वेळेअभावी थोड्याशा कमी गप्पा होतात, पण I am damn sure की आपण पुन्हा लवकर भेटू आणि तेव्हा अजून गप्पा मारू. Thank you so much.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.